सुंदर असा बांबू सिल्कचा कलेक्शन आणि एकदम ऑर्गेन्झा आणि ट्रान्सपरंट मिक्स शेड असणार हे कलेक्शन आहे आणि सुंदर असा ऑफ व्हाईट कलर आहे आणि सुंदर असं ब्रॉकेटचं कलेक्शन बघू शकता तुम्ही. असा हा बांबू सिल्कचा कलेक्शन आहे आणि एकदम असा ट्रान्सपरंट ऑर्गेन्झा मधला हे कलेक्शन ट्रान्सपरंट म्हटलं तर बघू शकता सुंदर असा ऑफ व्हाईट कलर आणि त्याला सिल्वर कलरची Butti आहे आणि वन साइड जी Butti आहे म्हणजे वन साइड जे बॉर्डर आहे ते फ्लावर्स आहे आणि वन साइड आपलं पूर्ण रेग्युलर जे बॉर्डर असतं तशी बॉर्डर येणार आणि सुंदर असं पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन मध्ये आणि ट्रान्सपरंट मधलं आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये सुंदर असं बांबू सिल्क मधलं येलो कलर जो हळदी कलर आपण ज्याला म्हणतो तसा सुंदर हळदी कलर येणार आणि सुंदर असं त्याचं डिझाईन आहे. जर आता ऑफर जी साडी दाखवली तर त्या साडीची प्राइस आहे फक्त 2450 रुपये. बघा कमी किमतीची कलेक्शन आहे. त्यानंतर हा लेमन येलो कलर बघा, सुंदर असा ऑर्गेन्झा मधला ट्रान्सपरंट असणारे कलेक्शन आहे आणि बांबू सिल्कचे पण एक वैशिष्ट्य असतं, याला पण पदरावरती पदर कमी असतो पण मेन बॉडी आणि त्याच्यातली जी बॉर्डर आणि डिझाईन त्याच्यावरती डिपेंड असतं लुक पूर्ण बांबू सिल्कचा. तर हा पण जो पॅटर्न असतो तर हा Banarasi Paithani मधलाच असतो. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट करा तुम्ही. ही पण एकदम किंमतची प्राइस आहे फक्त 3550 रुपये साडीची किंमत आहे.